धक्का नको लावू. हालतोय ना मोबाईल? मोबाईल हालतोय ना?
त्याला थोडंसं इकडं करायला लागतं, मग नाही हलणार.
ओके, आता नाही. हवा आहे ना, त्यामुळे हालतोय तो. आता स्टँड लावला ना मी इथं आणि आता आलोय टेरेसवरती. किती वाजलेत का आता? 6 वाजून गेलेले आहेत आणि त्याच्या आधीच येणार होते, पण मग ओमाला आणायला स्कूलमध्ये जायचं होतं, म्हणून मग तितका वेळ गेला. नाही तर त्या आधीच मशीन चालू करणार होते. आता मशीन हे डाय ठेवली हिटिंगला, चालू करून दिली आहे. आता थोडंसं आवरते इथलं, जरा पसारा बिसारा आवरते. त्याला धक्का नको लावू, नाही तर मग मोबाईल खाली पडेल आपला. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की मी नवीन मशीन आणली आहे आणि ती मशीन काही जास्त मोठी नाही आहे. आपली जी जुनी मशीन होती ना, त्यापेक्षा थोडीशी उंचीला जास्त आहे, बाकी काही नाही. छोटीशी मशीन आहे, सिंगल डाय द्रोणची. तर आणल्यापासनं ना मी चालू नव्हती केली, कारण की त्याचा एक स्विच जो आहे ना तो आणायचा राहिला होता. त्यामुळे मग मी स्वतःहून म्हणजे एकटीने चालू नव्हती केली मशीन. आता बऱ्यापैकी मला मशीनीचं कळतं, म्हणजे मी चालू करते आता मशीन. आधी ज्या वेळेला नवीन होते ना त्यावेळेला मला काही कळतच नव्हतं आणि साहजिक आहे, कुठलीही वस्तू आपल्यासाठी नवीन असली की ती लगेच लगेच आपल्याला कळत नाही, म्हणून मग मी सुद्धा चालू करत नव्हते. पण मग आता एकदा बघितलं तर मला कळालं कशी चालू करायची. संध्याकाळी 6 वाजता मी मशीन चालू करायला घेतलं, कारण मला शाळेत जायचं होतं. दुपारी काही मी चालू केली नाही, ऊन खूप होतं म्हणून मी काही चालू केली नाही. पण आता चालू करावी लागणार आहे. स्टॉक काढून ठेवायचा आहे मला थोडासा, जेणेकरून मला मार्केटिंगसाठी थोडंसं सोपं जाईल. काय होतं की मी स्टॉक जास्त ठेवत नाही ना, त्यामुळे मग मार्केटिंगसाठी माझ्याकडे स्टॉक राहत नाही. ज्या वेळेला ती लोकं ऑर्डर मागतात त्यावेळेला अवेलेबल नसतं, म्हणून आता मी थोडा थोडा स्टॉक काढून ठेवणार आहे. तर इथं ना रूममध्ये खूप कचरा झाला होता, चला म्हटलं थोडंसं आवरावं जोपर्यंत डाय हिट होत नाही. आणि मग बाकीचा जो काही पसारा आहे ना, तो तुम्हाला तर माहिती आहे, रॉ मटेरियल वेस्टेज वगैरे भरपूर निघतं, तर ते साईडला घेतलं, थोडंसं रस्ता वगैरे मोकळा केला. आणि मागच्या ज्या 2 मशीनी आहे ना त्या आता सध्या बंद आहेत. आपली रूममधली एक मशीन चालू आहे आणि ही वाली एक मशीन चालू ठेवलेली आहे. काय होतं की जी आधीची मशीन होती ना, ज्यावरती मी द्रोण तयार करत होते, त्याचा आवाज खूप येत होता.
म्हणजे ती सेकंड हँडमध्ये घेतली होती मी, तर त्याचा आवाज खूप येत होता आणि मग मी तितकं प्रोडक्शन तयार करू शकत नव्हते, म्हणून मी ही, आणि त्यात डायसुद्धा चेंज करता येत नाही आपल्याला, ह्यामध्ये डाय चेंज करता येते, म्हणून मग मी ही मशीन घेतली. तर ही मशीन कशी घेतली तर तुम्हाला मी लास्टच्या व्हिडिओमध्ये सांगितले, ह्या आधीचा जो व्हिडिओ अपलोड केला ना की माझ्याकडे जे काही पैसे साठले होते, म्हणजे याच्या प्रॉफिटचे जे काही मी पैसे साठवून ठेवले होते ना, तर त्यामधूनच मी ही मशीन घेतलेलं आहे. मशीन काही जास्त महाग नाही आहे. ह्यामध्ये तुम्ही 6 आणि 7 इंचाचे म्हणजे 2 साईजचे द्रोण तुम्ही बनवू शकता. आधीची जी मशीन होती ना त्यामध्ये डाय चेंज होत नव्हती, एकच डाय जी आहे ना त्यावरती सगळंच काम चालू होतं, म्हणजे फक्त 6 इंचाचे द्रोण जे पाणीपुरीसाठी आपण वापरतो. आता कसं असतं, मार्केटमध्ये 3 साईजचे द्रोण उपलब्ध आहेत, तर ते मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. म्हणजे जो मी आज व्हिडिओ काढणार आहे त्यामध्ये तुम्हाला मी त्या तिन्ही साईज दाखवणार आहेत की कुठले कुठले साईजचे द्रोण आहे जे मार्केटमध्ये चालतात. अजून एक चौथी साईज जी आहे ती छोटा चटणीचा द्रोण आहे, तर ती काय मी आणलेलं नाही आहे, बघू ते पण मी बोलेल सरांना ते त्याची डाय द्या म्हणून, छोटीशी डाय येते त्याची. तर चाललं आहे माझं ते पण द्रोण आणायचे. तर थोडंसं साफसफाई करून घेतली जेणेकरून आपल्याला तिथं वावरायला बरं होतं. क्लिनिंग जरासं जास्तच वेस्टेज मटेरियल वगैरे होतं तिथे, म्हणून मग थोडीशी साफसफाई करून घेतली. आणि जे मटेरियल होतं ना ते एका साईडला घेतलं, बॅग संपलेला होता त्यामुळे मग बॅगमध्ये काही भरलं नाही. म्हटलं आता सगळं एका साईडला घेऊन थोडंसं आपल्याला तिथं प्रोडक्शन तयार करायला बरं होईल. तर काम चालू करता करताना मला थोडा उशीरच झाला, जो की तुम्ही जी क्लिप तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला बघाल तर तशा प्रकारे आपलं मशीन वर्क करतं आणि मस्त एकदम छान क्लीन असे द्रोण तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. पटापट पटापट 2 तासामध्ये, 2 ते 2.25 तासामध्ये एक बॅग तयार होते. तर ह्यामधली डबल डायची सुद्धा मशीन येते. डबल डायची मशीन म्हणजे ती एका तासामध्ये 2,500 ते 3,000 पर्यंत द्रोण तयार करते. तर बरेचसे जे माझे क्लायंट आहेत ना 2-3, ज्यांनी आता सध्या बुक करणार आहेत ते मशीन, तर ते डबल डायचीच घेणार आहे. एकाची झालेली आहे बुक, तर त्याचा व्हिडिओ मी टाकणारच आहे. ह्याच्या आधी पण आपल्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी टाकलेला होता की त्यांची मशीन बुक झालेली आहे म्हणून. आणि ती एक मशीन खूप लांब गेलेली आहे, ते काही मी तुम्हाला सांगितलं नाही, फार 700 किलोमीटर गेली.
10 मिनटं हिटिंग होऊ द्यावी लागते. 10 मिनटं हिटिंग झाली की मग छान शेप येतो त्याला चांगला. मी प्रत्येक वेळेला आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असते की ज्या वेळेला तुम्ही मशीन घेता हे पत्रावळी द्रोण वगैरे ह्याची, तर प्रॉपर त्याची हिटिंग होऊ द्यायची डायची. आणि पत्रावळीची जी डाय आहे ना त्याला तर एक अर्धा ते पाऊण तास, कमीत कमी पाऊण तास त्याला व्यवस्थित हिटिंग होऊ द्यावे लागते. त्यावेळेला कुठं त्याचा चांगला शेप येतो आणि कटिंगसुद्धा होते. हां.
माऊ, हे आमच्या घर होणार आहे का हे?
हो, तर कटिंगसुद्धा होते व्यवस्थित असं मस्त.
कधी कधी होणार आहे? कधी होणार आहे घर हे?
तर आता मी ही डाय ठेवलेली आहे हिटिंगला, बघू.
आमच्या घर कधी होणार आहे इथं? ए माऊ,
आणल्यापासनं मी ही डाय, मी बोलतीये ना, मध्ये मध्ये बोलू नको.
हे घर, हे घर आमचं कधी होणार आहे?
हा माहीत नाही मला, झाल्यावरती सांगाल तुला. तर प्रॉपर अशी हिटिंग झाली की मग ही पण कटिंग होते. आता त्या ज्या दोन मशीनी आहेत त्या आहेत सेकंड हँड आणि ही नवीन मशीन आहे. एक आपल्या रूममध्ये आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही लोक तर व्लॉग बघतच असता, त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की ही वाली मशीन नवीन आहे. मी याच्या आधी सांगितलं की ह्या मशीनी सेकंड हँडमध्ये होत्या, म्हणजे की त्यामध्ये फक्त द्रोण तयार करायचे, त्यामध्ये पत्रवळी तयार करायची. तर ती मशीन मी चालूच नव्हती केलेली, डाय त्याची अजून मी आणलीच नाही. मी फक्त डिश आणि द्रोणच बनवते.
Bye bye.
करून बघू का चालू झाली असेल तर.
काय?
चला आता मशीन चालू करून बघते हीट झाली की नाही. आणि जोपर्यंत ती प्रॉपर डाय हीट होत नाही ना तोपर्यंत तुमची जी क्वालिटी आहे ना ती व्यवस्थित येत नाही. द्रोणची म्हणा किंवा पत्रवळीची म्हणा किंवा डिशची म्हणा, दोन तिन्ही जे डाय असतात ना आपल्याला प्रॉपर, आता जे नवीन असतात लोकं ज्यांना माहिती नसतं, पण ह्या बारीक सारीक गोष्टी त्यांना सांगाव्या लागतात. काय करतात, मशीन म्हणजे चालू करून देतात आणि नंतर म्हणतात की हे याला शेपच येत नाही किंवा कटिंगच होत नाही. कशी होणार जोपर्यंत त्याला व्यवस्थित तुम्ही हीट होऊ देत नाही त्यावेळेस त्याला प्रॉपर शेप येतो. एकदा हीट झाली की मग काय टेन्शन नाही, मग ते कंटिन्युअसली रनिंग करत राहते. तर असो, महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्री आहे, मंदिरात जायचं आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तो उद्या तुम्हाला बघायला मिळेल. मी तुम्हाला त्यामध्ये 2-3 साईज दाखवणार आहे द्रोणच्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thank you so much.